इराण इस्रायल युद्धामुळे पश्चिम आशियातील परिस्थिती स्फोटक झाली आहे. हे दोन देश काही एकमेकांचे शेजारी नाहीत, म्हणजेच दोघांच्या सीमा काही जोडल्या गेलेल्या नाहीत, तर दोन्ही देशांमधलं अंतर हे सुमारे तेराशे ते पंधराशे किलोमीटरपर्यंत आहे. त्यामुळे हे युद्ध लढलं जात आहे ते दोन्ही देशांच्या हवाई दलाच्या सामर्थ्यावर आणि आकाशातच. मात्र हे हवाई युद्ध लढलं जाताना या दोन्ही देशांना इतर देशांची हवाई हद्द वापरावी लागते. दोन्ही देशांचे मिसाईल, ड्रोन हे कोणत्या देशांवरून जातात आणि हल्ले करतात, त्या देशांना याचा काही धोका आहे का? पाहूया एक रिपोर्ट. तेरा जूनला इस्रायलनं इराणवर हल्ला केला आणि इराण इस्रायल संघर्षाला सुरुवात झाली. तेरा आणि चौदा जूनच्या मध्यरात्री इस्रायलच्या दोनशे विमानांनी उड्डाण केलं आणि इराणवर सुमारे शंभर बॉम्ब डागले. या व्यतिरिक्त मोसादनंही आधीच तयारी करून काही ड्रोन इराणमध्ये लपवून ठेवले होते आणि नंतर रिमोटनं इराणवर ड्रोन हल्ले करवले. आता आठवडाभरानंतर हा संघर्ष संपूर्ण युद्धात परावर्तित झालाय, कारण दोन्हीकडून जोरदार हल्ले होत आहेत, तेही हवाई हल्ल्यांवर अधिक भर आहे. इराणकडूनही इस्रायलला बॅलिस्टिक मिसाईल डागून मोठं प्रत्युत्तर देण्यात आलं. मात्र हे हल्ले होत असताना दोघांनाही हवाई क्षेत्राचा अधिक वापर करावा लागतोय, कारण दोन्ही देश एकमेकांपासून सुमारे तेराशे ते पंधराशे किलोमीटर दूर आहेत. त्यामुळे दोन्ही देशांदरम्यान येणाऱ्या इतर देशांच्या हवाई हद्दीवरूनच सध्या या देशांमध्ये हे युद्ध लढलं जात आहे. दोन्ही देशांकडे लांब आणि मध्यम पल्ल्यावर मारा करणारी यंत्रणा आहे. या दोन्ही देशांमध्ये इराक, सिरिया, जॉर्डन, लेबनॉन यांच्या हवाई हद्दीचा समावेश होतो. या देशांची हवाई सीमा ओलांडूनच इराणचे मिसाईल्स इस्रायलवर हल्ला करतात. इराणनं आतापर्यंत इस्रायलवर सुमारे तीनशे सत्तर बॅलिस्टिक मिसाईल्सनं हल्ला केलाय. यात लांब पल्ल्याच्या मिसाईल्सचाही समावेश आहे. जर इराणनं मॅक पाचच्या वेगाचे बॅलिस्टिक मिसाईल्स वापरले तर इस्रायलपर्यंत ते बारा मिनिटांत पोहोचतात, तर काही मिसाईल्स अगदी सहा ते सात मिनिटांत इस्रायलपर्यंत पोहोचतात. या दरम्यान इस्रायलनं इराणच्या हवाई हद्दीवर नियंत्रण मिळवल्याचा दावा केला असला तरी इस्रायलला या देशांवरूनच जावं लागतंय. इराणची राजधानी तेहरानमध्ये इस्रायलचा बॉम्ब वर्षाव झाला. साठ फायटर जेट्सच्या माध्यमातून तेहरानवर हल्ला करण्यात आलाय. दरम्यान आतापर्यंत ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इस्रायलनं इराणमधील इराणी संरक्षण मंत्रालय, बुशेर आण्विक प्रकल्प, अराक वॉटर रिॲक्टर, नतांज अणुऊर्जा सुविधा, एस्फान अणुतंत्रज्ञान केंद्र, फोर्डो इंधन समृद्धी केंद्र, पार्चिन मिलिटरी कॉम्प्लेक्स, तेहरान अणुसंशोधन केंद्र, इमाम हुसेन विद्यापीठ, शाहिद मेईसामी ग्रुप, इराणी परराष्ट्र मंत्रालय, इराणी न्याय मंत्रालय, I R G C मुख्यालय, I R G C Quds force मुख्यालय, I R G C Basij मुख्यालय, हमादान एअरबेस, असादाबाद विमानतळ, खतामी एअरबेस यासह अनेक सरकारी कार्यालयांवर देखील इस्रायलनं हल्ला केलाय. तर गेल्या आठवड्याभरात इराणनंही अनेक इस्रायली लष्करी तळांवर हल्ला केलाय. ऑपरेशन ट्रू प्रॉमिस एक, दोन आणि तीन अंतर्गत इराणनंही इस्रायलच्या तेल अवीवमधील I D एफचे किरिया मुख्यालय, Israeli military intelligence school, तेल अवीवमधील अमेरिका दूतावास शाखा, Soroka medical centre, Weizmann institute of science, Bazan oil refinery complex, Haifa power plant, Tamra Bat यामधील निवासी इमारती, रमात गानमधील निवासी इमारती अशा सरकारी तसंच काही नागरी वस्तींवरही इराणनं हल्ले केले. यात इस्रायलचं बरंच नुकसान झालंय. तर इस्रायलच्या हल्ल्यात इराणमध्ये सहाशे सत्तावन्न जणांचा मृत्यू झालाय. आतापर्यंत इराणमध्ये दोन हजार सदतीस जण जखमी झाले. इराणमध्ये मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त होतीये. Bureau report, N D T V Marathi.